आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
इच्छापूर्ती ज्येष्ठ नागरिक संघाची कांदेनवमी उत्साहात साजरी. इच्छापूर्ती ज्येष्ठ नागरिक संघ कात्रज पुणे यांच्या वतीनं दिनांक 13 जुलै 2025 रोजी रविवारी सायंकाळी 5 ते 7 या वेळेत कांदेनवमी उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीनं साजरी करण्यात आली. सालाबादप्रमाणे याही वर्षी फक्त गरमागरम आणि चविष्ट कांदा भजीचा आस्वाद घेण्यासाठी संघाचे सर्व ज्येष्ठ सभासद एकत्र आले होते. हास्य विनोदात आणि स्नेहपूर्ण वातावरणात कार्यक्रम पार पडला. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी पदाधिकारी आणि संचालक मंडळानं मोलाचं सहकार्य केले. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित लावून संघटनेच्या कार्याचं कौतुक केले. यामध्ये सुरेखाताई भनगे, उपायुक्त, धनकवडी क्षेत्रीय कार्यालय, युवराज भाऊ बेलदरे, नगरसेवक, राहुल खिल्लारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन, कदम साहेब, पोलीस निरीक्षक, क्राईम ब्रँच, स्वप्नील पाटील, पोलीस उपनिरीक्षक, भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन, सूरज सोनू शेठ वाळुंज, पत्रकार चेतन शर्मा, पोलीस टाइम्स अशा अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. संघाचे अध्यक्ष, पदाधिकारी आणि संचालक मंडळ यांचा देखील या कार्यक्रमात सक्रिय सहभाग होता. उपस्थित मान्यवरांमध्ये पुढील सदस्यांचा समावेश होता: जयंत वसंतराव पाटणकर, देवदास नामदेव गरुड, प्रतिभा महादेव पिंगळे, प्रफुल्लता सुरेश वडके, बाबूराव पांडुरंग कोले, मारुती अपय्या पाटील, कमला जगन्नाथ निकम, बाळकृष्ण बाबूराव जंगम, आनंदी गोरखनाथ कुबेर, श्रीमती नंदा मधुकर येणे, हरीश सदाशिव देशमाने, भालचंद्र वसंतराव निखळ, चार्टर्ड अकाउंट बाळासाहेब बबनराव थोरात सल्लागार, तसेच जनसंपर्क अधिकारी अनिल दत्तात्रय रेळेकर हे उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन हरीश देशमाने यांनी केले, तर आभार प्रदर्शन अनिल रेळेकर यांनी केले. यावेळी संघाचे महिला व पुरुष सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रम अत्यंत उत्साहात, सौहार्दपूर्ण वातावरणात पार पडला आणि उपस्थितांनी या सांस्कृतिक उपक्रमाचं मनःपूर्वक स्वागत केले.
ज्येष्ठ नागरिक संघाच्या या कांदे नवमीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ PI साहेब आमचे राहुल कुमार खिलारे साहेब असतील, त्याचप्रमाणे कदम साहेब असतील, त्याचप्रमाणे इथे आमचे स्वप्नील पाटील साहेब असतील, पत्रकार चेतनजी शर्मा साहेब आणि खऱ्या अर्थानं ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा कार्यक्रम साजरा होतो ते सर्वच आमच्या आईवडिलांप्रमाणे सर्व आमचे ज्येष्ठ सर्वच या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. अतिशय उत्साहामध्ये त्या ठिकाणी सगळे उपस्थित आहेत. मी खरं तर मनापासून या कांदेनवमीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. खरं तर भजी अतिशय कुरकुरीत त्या ठिकाणी झाली होती.
आम्ही भज्याचा आनंद घेतलेला आहे, पण बाकीच्यांनी अजून घेतलेला नाहीये, म्हणून सांगतोय. मला खूप त्या ठिकाणी मोठं वाटतं, खूप धीर देण्याचं काम किंवा कायम चांगल्या पद्धतीने एक समाजामध्ये कशा पद्धतीने आपण वागलं पाहिजे, समाजाप्रती कशा पद्धतीने काम केलं पाहिजे, एक समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या उद्देशातनं ही सगळी मंडळी मला शिकवणारी आहे. त्याच्यामुळं मी मनापासून सगळ्यांचे त्या ठिकाणी आभार मानतो. सगळ्यांचे खऱ्या अर्थानं मनापासून मी सगळ्यांना नतमस्तक होतो. खरं तर ही सगळी मंडळी आज आपण पाहिलं की आज आमच्या गरुड काकांचं आज 81 त्या ठिकाणी पूर्ण होतं, परंतु आपण पाहिलं तर निश्चितच असं वाटतं ही सगळे 50ची मंडळी आहेत. ज्या उत्साहामध्ये, ज्या आनंदामध्ये प्रत्येक कार्यक्रमाचा त्या ठिकाणी ही मंडळी आमची खऱ्या अर्थानं मनापासून आनंद घेतात, उत्साहामध्ये प्रत्येक गोष्ट त्या ठिकाणी साजऱ्या करतात. आज आमच्या देशमाने काकांनी सांगितले की कशा पद्धतीनं आज आमच्या इच्छापूर्ती ज्येष्ठ नागरिक संघाचा दिनक्रम.
आग्रहाने आमच्या बोलवणारे आमचे रेळेकर साहेब आणि सर्व इच्छापूर्ती ज्येष्ठ नागरिक संघाचे आपण सर्व सदस्य, महिला भगिनी, सर्वांना माझ्याकडून आपल्या संघासाठी खूप शुभेच्छा देतो भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनतर्फे. आणि खूप नाविन्यपूर्ण उपक्रम तुमचे नेहमी चालतात, तर आम्हाला त्याची माहिती नेहमीच मिळत असते. त्याचबरोबर म्हणजे तुम्ही या वयातला आपला सगळ्यांचा उत्साह आणि आणखी नवीन उमेदीनं समाजासाठी, स्वतःसोबत समाजासाठी प्रगती करण्याचा उद्देशानं जे आपण सुरू केलेलं आहे, त्या सर्वांसाठी आमच्या पुन्हा एकदा शुभेच्छा आहेत. आम्ही आमच्यातर्फे भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनतर्फे आपल्याला आश्वासन देतो की आपलं कोणत्याही प्रकारचं काही काम असेल तर आपण निसंकोच आम्हाला सांगावं आणि आमच्या पद्धतीनं आपले सर्व जे काही इश्यूज असतील ते सॉल्व्ह करण्याचा आपण नेहमी प्रयत्न करू. सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि सर्वांचे खूप धन्यवाद करतो. Thank you.